खऱ्या अर्थानं ज्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण या ठिकाणी जमलोय त्या वैकुंठवासी सौ चतुराबाई अमृतजी मोरे, त्यांच्या पाठीमागे असणारा त्यांचा गोड परिवार श्री अमृतजी हंबीरराव मोरे पती, सुपुत्र श्री चौरंगदादा अमृत मोरे पाटील, श्री सोमनाथदादा अमृत मोरे पाटील, कन्या श्रीमती प्रमिलाताई विलासजी चव्हाण, सौ जयश्रीताई संजयजी काळे, सौ राजश्रीताई उत्तमजी शिलार आणि सौ आशाताई विजयजी जगताप. खऱ्या अर्थानं अतिशय गोड परिवार सोडून आईसाहेबांना जाऊन आज एक वर्ष पूर्ण होतं. खऱ्या अर्थानं आईसाहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर या मरणाला सतीश बाबा, रामबाबा बाबा आपल्याकडे आयु मरण असं म्हणतात शास्त्रीय भाषेत, हिला सौभाग्यवतीचं मरण असं म्हणतात. हे मागून सुद्धा अनेकांना मिळत नाही, देवादिकांना मिळालं नाही, ते आपल्या नशिबात आहे की नाही सांगता येत नाही. पण आबा निश्चित या आईनं ते मरण प्राप्त केलंय, कारण चांगलं जगल्या म्हणून ते मरण जीवनात प्राप्त झालं. पतीच्या आधी जाणं हे भाग्याचं लक्षण आहे. सौभाग्यवतीचं मरण त्यांनी प्राप्त करून घेतलंय. म्हणून तुम्हाला थांबवलं होतं मगाशी कुंकू लावताना, हळद कुंकू लावताना. तो मान वाटायचा नसतो, तो मान लुटायचा असतो. जरा गोड बोलून जाईल मी ऐक. खऱ्या अर्थानं चांगलं जगल्यानंतर जीवनात देव कल्याण करतो हे आहेच. आज निश्चित त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाला एवढा समाज या ठिकाणी येत असेल तर आई काय जगले असतील हे आपण सगळ्यांना अनुभवा. मी नेहमी बोलत असतो जगण्याच्या बाबतीत माणसानं कसं जगायला पाहिजे. माणसानं चालताना असं चालायला पाहिजे, आपल्यासोबत 10 जणांना चालावं. बोलताना इतकं गोड बोलायला पाहिजे. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, साचा आणि मवाळ मिथले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, बोलायसा बोले जेने बोले विठ्ठल डोले, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. बसले आपण बोलल्यानंतर खेडगाव आपल्या बोलण्याच्या प्रेमात पडेल नवल नाही. कर्जत तालुका, अहिल्यानगर जिल्हा, महाराष्ट्र राज्य, भारत देश, संपूर्ण जग आपल्या बोलण्याच्या प्रेमात पडेल नवल नाही. पण आपण बोलल्यानंतर पंढरपूरच्या मालकानं सुद्धा आनंदानं डोलावं, इतकं बोलणं आपलं गोड असावं. बसताना अशा ठिकाणी बसावं, आपल्यासोबत 10 जणांना बसावं आणि जाताना असं जावं की आपण गेल्याची बातमी ज्याच्या कानावरती जाईल ना त्याच्या डोळ्यातून टचकन अश्रू आले पाहिजेत. माणसाने इतकं चांगलं जीवन जगावं आणि एवढं चांगलं जीवन जगत असाल तर तू का म्हणे एका मरणेची सरे उत्तमची उरे कीर्ती. याच्या बाबतीत मी 2-3 उदाहरणं नेहमी सांगत असतो. माझी आवडीची उदाहरणं आहेत, विस्तारण नाही घेत, एका मिनिटात सांगतो. जगायचंय, जीवन सफल करायचंय, भजन करावं लागतं, त्याशिवाय पर्याय नाही. पण जगत असताना अजून 2-3 व्यक्तीचं नाव घेईल मी. मला आज एका व्यक्तीची आठवण होते, सिंधुताई सपकाळ. जगायचंय त्या बाईसारखं जगा, त्या स्त्रीसारखं जगा. नवऱ्यानं टाकून दिलं पण मरता मरता 2600 अनाथ लेकरांची आई होऊन गेली. अनाथांची माय जगात दुसरी ज्ञानोबाऱ्यानंतर नाही, ती सिंधुताई झाली. जगायचे ती यासारखं जगा. दोन नंबरचं उदाहरण आहे.
एक वर्ष होत आलं त्या घटनेला रतनजी टाटांना जाऊन, जवळजवळ 7-8 महिने पूर्ण होत आहेत. ज्या दिवशी रतन टाटा या जगाला सोडून गेले त्या दिवशी जगातलं प्रत्येकाचं, भारतच ठेवेल नवल नाही, जगातल्या लोकांची टेटस होती की या जगातलं सर्वात मोठं रत्न निघून गेलं. काय केलं? पैसा कमवला स्वतःसाठी, पण स्वतःसाठी पैसा कमवत असताना त्या पैशातून जरी 100% पैसा भारताच्या कल्याणासाठी आणि भारतातल्या गोरगरिबांच्या हितासाठी दान करायची वेळ आली ना, तरी कधी हात मागं घेतला नाही. याचं उदाहरण दे. मेल्यानंतर सगळ्याची टेटस होते, आपण टेटस ठेवेल नवल नाही, पण माझं एक म्हणणं आहे, त्या जगाच्या मालकानं सुद्धा रतन टाटाला वाकून मुजरा केला असेल की या जगातला एक अवलिया माणूस माझ्यासमोर येतोय. जगायचे रतन टाटा सारखं जगा, जगायचंय चांगल्यांच्या यादीत आपलं नाव असावं. नाही आपल्याला एवढं मोठं कार्य होणार, पण गावातली 2-3 गरीब माणसं कमीत कमी त्यांच्या जीवनात तरी आपल्या मुलं आनंद असावा. आणि मी नेहमी बोलत असतो, आनंद जगताना माणसानं असं जगावं. एक काव्य, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा उठा तुनी ओघळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. बसलेले चंदन स्वतः जात, पण बघा बर का, लावणाऱ्याच्या बोटालाही सुगंध देतं आणि ज्याच्या कपाळाला लागलाय ना त्याच्या कपाळाला सुद्धा सुगंध देतं. आपलंही जगणं त्या चंदनासारखं असं. जगायचं इतरांसाठी जगा, स्वतःसाठी तर किड्या मुंग्या सुद्धा जगतात. जगायचंय आयुष्यात एक जणाच्या जरी आपण कामी आलो ना तरी आपलं जीवन सफल झालं. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. माणसाच्या व्याख्येला आपण माणूस म्हणून पुरेल एवढं बोला, एवढं करा. काय माणूस म्हणजे नेमकं काय? किसी के काम जो आए उसे इंसान कहते, पराया दर्द जो अपनाए उसे इंसान कहते. ये दुनिया एक उलझन है, कई धोखा कई ठोकर, कोई जीता है हंस हंस के, कोई जीता है रोकर, मुश्किल में संभल जाए उसे इंसान कहते, पराया दर्द जो अपनाए उसे इंसान कहते.
माणसाची व्याख्या सांगत असताना शेवटी एवढंच बोलेल, आपल्याकडे एक भाकर आहे आणि अर्ध्या भाकरीनं जर आपलं पोट भागणार आहे तर राहिलेली अर्धी भाकर ज्याला भूक आहे त्याला देण्याची दानत जर आपल्यामध्ये असेल ना तर आपण माणूस या व्याख्येला पात्र आहोत, नाहीतर नाही. आई साहेबांना आयुष्यभर ते केलं म्हणून त्यांचा शेवट गोड झाला, सौभाग्यवतीचं मरण प्राप्त झालं. मी नेहमी बोलत असतो, मी आधी सांगितलं, ज्याची आई गेली त्याला आईची किंमत माहिती, ज्याचा बाप गेला त्याला बापाची किंमत माहिती. आपली माणसं आहेत, आधी सांगितलं तोपर्यंत आपल्या माणसाची किंमत आपल्याला कळत नाही, उणीव भासत नाही, पण एकदा गेले की मग डोळ्यात पाणी आणल्याशिवाय राहत नाही. गए हुए कभी वापस नहीं आते, लेकिन उनकी याद आके हमें बार बार सता देती है, बार बार रुला देती है. या जगात सगळ्यात जास्त प्रेम जर कोण करत असेल तर ती आई आहे. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रती. वाघमारे महाराज, जिचे पिढे बाळ प्राण तेचा विकळ, ऐसा मातेचा स्वभाव सूत्र दोरी एकच. या जगात कोणत्याही लाभाशिवाय जर आपल्यावरती प्रेम करत असेल तर ती आई. म्हणजे आई प्रेम करतो आणि बाप राक्षस आहे असं नाही. आई सांगता सांगता आज बाप बी मी सांगणार आहे. आई प्रेम करते या दुमत नाही, पण आईपेक्षाही जो काकणभर आबा जास्त प्रेम करतो का त्या व्यक्तीचं नाव बाप आहे. आई ग एक रुपया हवा म्हटल्यानंतर कमरेचा एक रुपया काढून देणारी आई सर्वांनी बघितली, पण आयुष्याची शिदोरी गोळा करणारा बाप मात्र आम्ही सहज विसरून गेलो. आई ग भूक लागली म्हटल्याबरोबर जेवणाचं ताट समोर करणारी आई सर्वांनी बघितली, पण आयुष्यभराच्या जेवणाच्या सोयीसाठी रात्रीचा दिवस दुसऱ्याच्या रात बांधावरती ज्या बापाने केला ना तो बाप मात्र आम्ही कायम विसरून गेलो. महिला मंडळ बोलता बोलता तुम्ही कायम म्हणत असता कौशल्याचा रामबाई कौशल्याचा, थांबा थोड्या वेळ, एक मिनिट थांबा. आपण नेहमी सांगत असतो कौशल्याचा रामबाई कौशल्याचा रामबाई म्हणता ना, पण ऐकून जा, ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले त्यावेळेस कौशल्य माता ढाई मुकलून रामापुढे रडत होती आणि रामाला सांगत होती, रामा नको जाऊ वनवासाला, तू जर वनवासाला गेला तर आई जगायची नाही, पण आई जगली. पण दशरथ नावाचा बाप सांगतात, रामा तू जर वनवासाला गेला तर बाप जगायचं नाही. एका भिंतीकडे बघत दशरथ नावाच्या बापानं राम राम करत पुत्रयोगामध्ये प्राण सोडला, पण आमच्यासारख्याच्या मुखातून कधी आलं नाही दशरथाचा रामाबाई दशरथाचा. अरे त्या देवकीचं यशोदेचं कौतुक अवश्य तोंड भरून करावं, पण पुरातून नाका तोंडात पाणी जात असताना सुद्धा माझा कृष्ण मुलगा वाचला पाहिजे ही भूमिका ज्या वसुदेव नावाच्या बापाची होती का, त्या वसुदेव नावाच्या बापाला आम्ही कधी विसरता का म्हणा. आई गेली की आमच्या डोळ्यात आसू असतात आणि आम्ही म्हणायला सुरुवात करतो. आई वाचून, अरे आई वाचून या लेकराची दशा जीवाची तळमळते, खरी आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. अग चुकलं तुझं बाळाई, अग चुकलं तुझं बाळाई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग. अग किती ग माझं हाल झालं सांगू मी कुणाला, निघून गेली सावली पडलो मी उन्हाला. अग वासराला सोडून कुठ अग वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग, ए ना माझे आई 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 ग, रामो रामो. आई प्रेम करते, दुमत नाही, पण आईपेक्षाही जो काखनभर जास्त प्रेम करतो त्या व्यक्तीचं नाव बाप आहे. अरे बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, बाप म्हणजे पाठीवरची थाप आहे. जरी कधी रागवला ना तरी ज्याची माया माप आहे ना तो म्हणजे बाप आहे. यशाच्या उत्तुंग शिखरावरती मुलाला मुलीला घेऊन जाणारी शिडी म्हणजे बाप आहे. समुद्राच्या ऐल तीरावरून समुद्राच्या पैल तीरावरती घेऊन जाणारी होडी नौका. गाडा हाकला होटामध्ये हासू जरी कणावा कला, घडीभर तो थांब गड्या ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्यार उमगाया बापर, उमगाया बापर. आई करते, बाप नाही सहसा करत. तुम्ही आज चारही मुली आणि दोन मुलं ऐका गड्या. ज्या ज्या वेळेस आई घरात होते त्या त्या वेळेस आई कुठेही बाहेर गेला, महिला मंडळ तुम्ही चारही मुली ऐका, ज्या ज्या वेळेस सासराला तुम्ही होता असा आयुष्यातला एक दिवस आई आहे तोपर्यंत नसेल गेला की आईचा फोन आला नसेल. सहज बसली तरी आईनं फोन करावा, लेकिन विचार कर, आई का सारखी फोन करतेस ग? काही नाही ग, फक्त तुझा शब्द कानावरती पडावा, तू सुखात आहे का दुःखात आहे ऐकायसाठी आई फोन करते. तुम्ही चारही मुलीं सगळ्या सगळ्या माझ्या आया ऐका. ज्या ज्या वेळेस आपण माहेरला जातो त्या त्यावेळेस आई जोपर्यंत घरात जिवंत आहे तोपर्यंत आपली पिशवी कधी रिकामी येत नाही. कांदे काही द्यायची गोष्ट नाही, बटाटे काही द्यायची गोष्ट नाही, वांगे काही द्यायची गोष्ट नाही, मिरच्या काही द्यायची गोष्ट नाही, पण आईनं दिल्या. एक मुलगी श्रीमंत घरची होती, ए आई अगं जहागीरदाराच्या घरी दिलाय का तुझ्या लेकीला, जहागीरदाराच्या घरी दिलाय तुझ्या लेकीला. आई आई का कांदे आणि बटाटे देते का? कांदाच बोलशील तर हजार गोणी वखारीत पडू नये. ए लेकरा अगं तुझ्या घरी आहे नाही म्हणून देत आहे असं नाही ग, पण कमीत कमी या आईनं दिलेला कांदा बघितल्यानंतर या म्हातारी आईची एक क्षणभर का होईना तुला आठवण होईल म्हणून देते, इतकं जी प्रेम करते ती आई असते. तुम्ही ऐका, ज्या ज्या वेळेस तुम्ही माहेराला येत असाल दिवाळीच्या, भाऊबीजेच्या, रक्षाबंधनाच्या प्रत्येक सणाला, त्या त्या वेळेस वडिलांशेजारी आई दरवाज्यात कुठेतरी बसलेली दिसत असेल. पण आज एक वर्ष झालं, ज्या ज्या वेळेस महिन्याच्या जेवणाला येत आहे, ज्या ज्या वेळेस विविध कामानिमित्त माहेरात येत आहे ना, त्या त्या वेळेस आता दरवाज्यात फक्त बाप दिसतो, आई नाही दिसत. ज्यावेळेस आई होती तोपर्यंत रोज फोन, रोज मेसेज, रोज काय करायची, पण आज एक वेळ झालं ना आईचा मेसेज, ना आईचा फोन, ना आईची चिठ्ठी. चिठ्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए, जहा तुम चले गए, जहा तुम चले गए, जहा तुम चले गए, जहा तुम चले गए, चिठ्ठी न कोई संदेश. तुम्ही सहा जण ऐका. ज्या ज्या वेळेस आई होती, आम्ही लहान होतो, रात्री अपरात्री आम्हाला जर 12 वाजता जाग आली तर आम्ही आईच्या पुढ्यात गेलो आणि आईजवळ जाऊन सांगितले, आई आई ना आई, आज तू अंगाई गायली नाही तर तुझ्या लेकराला रात्री झोप. आई तुझा आवाज ऐकल्याशिवाय गाढ झोप लागत नाही. एकदा आई अंगाई लेकरासाठी म्हण ना. ऐका गड्या सगळ्यांनी. आईनं मुलीला या मांडीवर घेतलं, मुलाला या मांडीवरती घेतलं, सुरू केलं. लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोप लाग बाई, आज माझ्या पाडसाला झोप काग येत नाही, लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोप लाग बाई. गाय झोपली गोट्यात परसात चिवो कावू, मीठ पापण्या डोळ्यांच्या हो हो हो, मीठ पापण्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप काग येत ना, लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोप लाग बाई. हा गोड देणारे आवाज, हा गोड मंजूळ आवाज जिचा होता, ती आई मात्र आज आम्हाला कायमची सोडून गेली, कायमची सोडून गेली. शेवटची 2 मिनिटं मी थांबतोय, ऐका. आई किती प्रेम करते याच्या इतकं मोठं उदाहरण नाही आपल्या जगात. ऐका, दवाखान्यात अशी क्रिटिकल परिस्थिती सरपंच निर्माण झाली. डॉक्टर सांगत राहिले, एकतर आई जगेल नाही तर आईच्या पोटातलं बाळ जगेल. आणि बाळंतपण या शब्दाचा अर्थच आहे आई यदा कदाचित बाळंत होताना स्त्रीचा अंतही होऊ शकतो, याला बाळंत म्हणतात. अशा अनेक घटना आपल्या आजूबाजूला कायम घडत असतात. डॉक्टरांना मुलीच्या बापाला विचारलं, एक तर तुमची मुलगी जगेल नाही तर तिच्या पोटातलं बाळ जगेल. त्या मुलीच्या बापानं सांगितलं, डॉक्टर मुलगा काय मुलगी काय पुन्हा होईल, पण माझा पोटचा गोळा, माझी लेक जगली पाहिजे, माझी मुलगी जगली पाहिजे. नवऱ्याला विचारलं, एक तर तुमची बायको जगेल नाही तर तिच्या पोटातलं तुमचं लेकरू जगेल. नवऱ्यानं सांगितलं, ऐका डॉक्टर, पुन्हा लेकरू होईल हो, पण माझ्या संसाराची अर्धांगिनी मला परत नाही मिळायची, माझी सौभाग्यवती मला परत नाही मिळायची, माझी इतकी चांगली पत्नी मला परत नाही मिळायची. डॉक्टर मुलगा जाऊ द्या, पण माझी पत्नी जगली पाहिजे, माझी बायको जगली पाहिजे. आता डॉक्टर त्या बाळंत होणाऱ्या आईजवळ गेले, तिला स्ट्रेचरवरती झोपवलं, इंजेक्शन देतायत कळीचं भुलीचं, आणि डॉक्टर त्या आईला विचारतायत, आई हो ताई, अशी परिस्थिती निर्माण झाली, एक तर तुम्ही जगाल नाही तर तुमच्या पोटातलं तुमचा अंश तुमचं बाळ जगेल. त्यावेळेस त्या आईनं गेलेलं दिलेलं उत्तर घरी घेऊन जा, आई किती प्रेम करते कळेल. डॉक्टर ऐका ना, संपूर्ण जग बघितलंय, जगातली लोक, जगातली माणसं सगळी बघितलेत, आयुष्यातली 30 वर्ष पूर्ण झाली, तो जगायचं झालंय, पण माझा अंश, माझं लेकरू या जगात येण्याची वाट पाहत आहे. ऐका ना डॉक्टर, मी मेले तरी चालेल, पण माझं पोटचं बाळ जगलं पाहिजे. इतकं जी प्रेम करते ती आई असते, इतकं जी प्रेम करते, इच्छा इतकं नाही प्रेम कोणी करू शकत नाही. ह्या जगात प्रेमाची टोकाची भूमिका संत प्रेम करतायत ते दुमत नाही, पण सतीश महाराज या जगातलं टोकाचं प्रेम जर या जगात कोण करत असेल तर ती आई. हा आई. नात्यांच्या बाबतीत जर प्रेम करत असेल तर ती आई आणि बाप आहे. एक सांगेल कीर्तनातून, अख्खं कीर्तन परमार्थ सांगितलं तेवढा सगळा एका बाजूला सोडा. मी काशी काशी बऱ्याच वेळा पंढरपूर काशी सांगत होतो, पण एक सांगेल, सगळ्या काशा सोडा, पण माय बापे केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. आई वडिला एवढं मोठं तीर्थ या जगात, आई वडिला एवढी मोठी काशी या जगात नाही. माय बापे केवळ काशी. पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले. पुंडलिकाच्या भावार्था गोकुळी उणी झाला येता. ज्या पंढरपूरच्या मालकाकडं 15-20 लाखोचा जनसमुदाय आषाढीला जातोय, अख्खा महाराष्ट्र भारत ज्या पंढरपूरच्या मालकाची सेवा करतोय ना, तो मालक जर कुणामुळे विटेवरती उभा असेल तर तो पुंडलिकामुळं. आणि पुंडलिकानं काय केलं असेल तर फक्त आई बापाची सेवा केली. ते परमार्थ आहे तो विषय बाजूला आहे, पण एक सांगेल, आई बाप आहेत तोपर्यंत जपा. पिकलं पान आहे, कधी गळून जाईल, कधी आयुष्यातून निघून जाईल सांगता येत नाही. एकदा का निघून गेलं ना, मग स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. किती पैसा किती संपत्ती असू द्या, आपली या जगातली सर्वात मोठी श्रीमंती जर मोजायची असेल ना, तर आपल्या घरात जर आपले आई बाप हसत असतील, आपले आई बाप आपल्यावरती आनंदी असतील, खुश असतील, तर आपल्या इतका श्रीमंत माणूस या जगात नाही, आपल्या इतका श्रीमंत माणूस या जगात. शेवटचं कीर्तनातलं वाक्य असेल माझ्या. लोक म्हणतात, महाराज तो पंढरपूरचा पांडुरंग आम्हाला बघायचा, विटेवरचा मालक आम्हाला बघायचा. अरे ऐका, तो विटेवरचा मालक बघायचं म्हणल्यावर लई पुण्य करावं लागत, त्याशिवाय तो दिसत नाही. त्याचं नामस्मरण करावं लागत, दिसत नाही असं नाही, दिसतो पण पुण्य करावं लागत. पण या जगात दोन देव असे जे पाप्याला बी दिसतात आणि जे पुण्यवानाला बी दिसतात.
त्या दोन देवाचं नाव म्हणजे एक आपली आई आहे आणि एक आपला बाप आहे. त्या आई बापाची सेवा करा. एक सांगेल, पंढरपूरला जाण्याची वेळ येणार नाही. पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा आपल्या घरी येऊन आपलं घरच पंढरपूर बनवल्याशिवाय राहणार नाही. वाटत असेल आपलं घर पंढरपूर व्हावं तर निश्चित आई बापाची सेवा करा, याची इतकी मोठी सेवा नाही. आई बाप गेल्यानंतर आवर्जून पंढरीची वारी करा, पण आई बापाला घरी अन्न उपाशी ठेवून जर पंढरपूरची वारी करत असाल तर 2-4 वर्षात चंद्रभागेत बुडून मरत असता, तुम्ही जगत नसता. हा आपला बिशाप आहे. सोपं नाही रे. आई बापाला लाता देताना पंढरपूरच्या वाऱ्या नाही शक्य या जगात, नाही शक्य. म्हणून आधी आई बापाला सांभाळा आणि मग पंढरपूर. आता आमच्यासारख्याला विचारतात, महाराज तुम्ही तर रात्रंदिवस रोज कीर्तनाला, मग आई बापाची सेवा कशी, आई बापाला कसं सांभाळता? मी एवढं मोठं एवढं काय बोलत असतो, मामा पुढं बसले त्यांच्यामुळं तर आज आहे, नाही तर आजची नियोजित तारीख होती जुनोनीला, पण आमचे संभाजी दातीर मामा म्हणले त्यांचा कार्यक्रम आहे आणि आम्ही एकत्र कायम काम केलंय बऱ्याच वर्ष, जेसीबी मागं ट्रॅक्टर त्यांचा माझ्याकडे होता, बरोबर आहे. मग म्हणलं एवढं जीवलग माणसाचं कार्य म्हणलं तिकडलं कॅन्सल करतो मग येतो, कारण आम्ही सोबत बरेच वर्ष काम केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी येण्याचं योग. मी एकच सांगत असतो, आम्हाला देवानं एवढं मोठं कधीच करू नये, बरोबर ना सतीश बाबा, राम बाबा? आम्हाला देवानं एवढं मोठं कधीच करू नये की आम्ही आमच्या आईबापाला सांभाळेल. उलट जोपर्यंत आईबापाच्या श्वासात श्वास आहे ना तोपर्यंत आईबापाच्या पायाजवळच आमची जागा असावी, एवढं देवानं आम्हाला सांभाळावं, एवढंच करा. झालेल्या कीर्तनरूपी सेवेला पूर्णविराम देत असताना देवाकडे एकच मागणं असेल, देवा तुझा नियम आहे, घेशी तेव्हा देशी ऐसा सशी उदार. तू आधी तुझं भजन करून घेतो आणि मग काहीतरी देतो. या कुटुंबानं आयुष्यभर भजन केलं, आयुष्यभर सन्मार्गावरती चालणारं कुटुंब आहे, आयुष्यभर पंढरपूरला जाणाऱ्या दिंड्यांना सहकार्य करणारं कुटुंब आहे. देवा एक काम कर, आयुष्यभर आईनं परमार्थ केला, मी तर आधी बोललोयच, आयु मरण प्राप्त केलं, सौभाग्यमतीचं मरण प्राप्त केलं, पण देवा कधी जरी पुण्य आयुष्यातलं थोडं कमी पडलं तर आजचं आमचं सगळ्याच एका दिवसाचं पुण्य आईंना अर्पण कर आणि कायमस्वरूपी देवा आईची जागा तुझ्या प्राणज्योतीमध्ये विलीन करून घे, एवढंच मागणं असेल. तुम्हाला मुलांना आणि मुलींना धन्यवाद देताना एकच भाषेत बोलेल, आपुली आहिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची या. तुमच्या आई वडिलाचे संस्कार चांगलेत किंवा कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. निश्चित देवाला सुद्धा आज आनंद होत असेल, आईची आयुष्यभर सेवा केली, गेल्यानंतर एवढा थाटात वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम पार पाडला. धन्यवाद देतो या गावचं भूषण सतीश बाबा असतील, आमचे रामभाऊ बाबा असतील, आमचे तेजस महाराज असतील, आदेश महाराज असतील, वाघमारे महाराज असतील, जराड महाराज असतील, मोरे महाराज असतील, त्याचबरोबर साळुंके महाराज असतील, तुषार बाबा असतील, त्याचबरोबर मोरे महाराज, आमचे प्रमोद महाराज, आणि विशेष करून ज्यांची गोड साऊंड सिस्टम आहे ते आपल्या गावात अगदी खूप मोठी ताकदीची साऊंड सिस्टम ज्यांनी निर्माण केली ते आपल्या गावचं सिस्टम क्षेत्रातलं वैभव आमचे विठ्ठलदादा वाघमारे. कायम माझ्यावरती प्रेम आहे. ज्यावेळेस मंदिरावरती कार्यक्रम होता, बाबा विठ्ठल बाबाने एक रुपया घेतला नाही, सगळं जे काय आहे ते सगळं फ्रीमध्ये लावलं. निश्चित त्यांना धन्यवाद देतो. असंच तुमची उत्तरोत्तर खूप प्रगती व्हावी. आता छोटा आमचा पुढारी जायचंय चांगला सिस्टम शिकायला, झालंय नियोजन, आता काही अडचण येणार नाही. पुण्यापासून ते इकडं सोलापूरपर्यंत अजून 2 वर्षात जर कुणाची सिस्टम गाजणार असेल तर फक्त वाघमारेंची सिस्टम गाजणार. आज एवढा तुम्हाला शब्द देतो, धन्यवाद देतो. आणि माझं 5 मिनिटं तुम्ही जास्त ऐकलं त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो. झालेल्या कीर्तनरूपी सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम. फक्त एक सूचना आहे, तुम्ही आम्हाला नेहमी बोलत असतात महाराज लोक कीर्तनाचे एवढे पैसे घेतात त्याचं करतात काय? लांबचा नाही, माझं गावच खेड आहे म्हणायला काय अडचण नाही, कारण आमच्या खेडच्या वाड्यांमध्ये अंतर्गत आमचं गाव आधीपासूनच खेड ग्रामपंचायत गणेशवाडीला आधीपासून, आता वेगळी असेल, पण माझं गाव खेड म्हणायला काय अडचण नाही. पलीकडच्या टोकाला गणेशवाडीमध्ये माझ्या घरी विश्वसंत ज्ञानोबराय जगद्गुरु तुकोबाराय पंढरीश पांडुरंग परमात्मा रुक्मिणी आई साहेब संत सद्गुरू बाळूमामांचं धाकटं आदमापूर मी माझ्या घरी बनवलंय. त्या मंदिराची अंदाज रक्कम आहे 1.5 कोटी रुपये. 1.5 कोटी रुपयाचं बाळूमामाचं मंदिर संस्थान त्या ठिकाणी उभा केलंय. अगदी काही दिवसात पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या धर्मवीर संभाजी महाराजांच्या भव्यदिव्य पुतळ्याचं काम चालू होतंय. शिवाजी महाराजांचं नाव तर सगळीकडे आहेच, पण लेखाचा इतिहास मोठा आहे, म्हणून लेखाचं कार्य कुठून तरी आपल्या भागातून सुरू होतंय. बरोबर आहे ना आबा? ते काम खऱ्या अर्थानं माझ्या घरी खूप मोठा भव्य दिव्य पुतळा त्या ठिकाणी धर्मवीर संभाजी महाराजांचा उभा करतोय. जाता जाता एक विनंती, कधी आलात गणेशवाडीत तर फक्त गणेशवाडीतून अर्धा मिनिटं लागतो माझ्या घरी यायला. बघा विकास महाराज फक्त कीर्तनात सांगतायत का काहीतरी खऱ्या अर्थानं केलंय. अगदी धाकटं खूप ताकदीचं मंदिर त्या ठिकाणी उभा केलंय. आता 30 तारखेला गणेशवाडी ते आदमापूर पायी दिंडी सोहळा अगदी लोकांच्या डोळ्याचं पारणं फेडल एवढा मोठा निघणार आहे. ज्याला ज्याला सहभागी होता येईल त्यांनी सहभागी व्हा आणि निश्चित काम छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं चालू होणार आहे. वाटलं कुणाला फक्त धर्मवीर संभाजी महाराजांचा छावा बघून आमच्या डोळ्यात पाणी येऊन उपयोग होणार नाही, कुठेतरी कार्य सुरू व्हायला पाहिजे. वाटलं तुम्हाला विकास महाराज कुठेतरी कार्य करतायत तर निश्चित कीर्तन झाल्यानंतर 5 मिनिटं मी या ठिकाणी असेल. ज्याला वाटतं त्या कार्याला आपली फुल नाही फुलाची पाकळी जावी, राजाच्या कार्याला आपला सलाम असावा, तर निश्चित कीर्तन झाल्यानंतर ज्याला काही देता येईल त्यांना द्या. नाही दिले तरी मी माझ्या कीर्तनाच्या माध्यमातून, कीर्तनाच्या मानधनामधून ते आतापर्यंत साकारलंच आहे, पुढेही साकारतच राहील. फक्त वाटलं सहकार्य करण्याची भूमिका असेल तर द्या. आमचे संभाजी दातीर यांनी जवळजवळ त्या कार्याला 51,000 रुपयाची वर्गणी दिलेली, माझे मामा आहेत ते. आमच्या आबांनी जवळजवळ 7,000 रुपयाची वर्गणी दिली. काळे आबा आमचे निश्चित खूप माझ्यावरती प्रेम करणारी माणसं आहेत. असंच प्रेम राहू द्या हीच अपेक्षा. शेवटचं आईचं गीत, फुलं वाटून घ्या आता. आणि फुलं वाटून झाल्याबरोबर घरातले सर्वांनी जे जे जवळचे नातेवाईक आहेत त्यांनी फोटो जवळ या. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार, तळपत्या उन्हात आणि रखरख त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन. आई देवापाशी मी ग, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. झालेल्या कीर्तन पेशवेला या ठिकाणी पूर्णविराम. घरातल्या.